नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. मागे बदलापूर येथे दोन चिमुकल्या बालिकांवर निर्घृण अत्याचार झाला. या अत्याचाराच्या निषेधार्थ नवी मुंबईतील कामोठा या शहरामध्ये वेगवेगळ्या पक्ष तसेच सामाजिक संघटना तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातील नागरिक या कामोठ्यातील चौकामध्ये इथे मौन असं निषेध इथे व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे जर पाहिलं तर वेगवेगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आहेत, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय शिरीष घरत साहेब आहेत. त्याचबरोबर कॉलनी फोरमच्या जे संघटक आहेत, कार्यकर्ते आहेत तेही आहेत. तसेच सुवर्णा वाळुंज मॅडम आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या रायगड जिल्हा प्रवक्त्या. आणि तसेच आपण जर पाहिलं तर तेही उपस्थित आहेत या मोर्चामध्ये, वेगवेगळ्या मागण्या घेऊन आहेत. कोर्टाच्या आदेशाप्रमाणे इथे हा मूक मोर्चा आयोजित केलेला आहे. काळ्या फिती बांधून हा मोर्चा इथे निषेधार्थ पाहायला मिळत आहे. धन्यवाद.
नवी मुंबईतील कामोठे शहरात बदलापूरची घटना तसेच राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटना याबाबत महाविकास आघाडीच्या वतीने काळ्या फिती तोंडाला बांधून मूकनिषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख शिरीष घरत, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, संपर्क प्रमुख योगेश तांडेल, विधानसभा समन्वयक प्रदीप शेठ ठाकूर, रायगड जिल्हा वक्ते सुवर्णताई वाळुंज, महिला जिल्हा उपसंघटिका रेवतीताई सपकाळ, कामोठे शहर प्रमुख रामदास गोवारी, धाया गोवारी, संगीताताई राऊत, महेश भिसे, सागर पाटील, संतोष गोळे, गणेश खांडगे, नागसेन मोरे, बाळासाहेब झावरे, चंद्रशेखर बनसोडे, एकनाथ गोवारी, कामोठे फोरम सचिव बापू साळुंके, गोरेश नारकर, साहिल जोशी, मयुरेश सपकाळ, सुरेश राणे, दिलीप तांबे, मंगेश इंगोले, मोहिते काका, आवारी साहेब, संतोष सावंत, गणेश बंदरकर, बजरंग कराडे, सुभाष काळे, सुनील पाध्ये, रेखा जाधव, मीना कांबळे, हर्षदा पाटील, अश्विनी सूर्यवंशी, कामोठे रहिवासी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री पोपटशेठ आवारे, तसेच जय हरी महिला मंडळाच्या कार्याध्यक्ष प्रमिलाताई आहेर, सौ संगीताताई पवार असे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.